मंगळवारी सत्यम गांधी यांची नियुक्तीबाबतचे आदेश येताच सत्यम गांधी यांनी आज सकाळीच महापालिका मुख्यालयात ते दाखल झाले. यावेळी प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ आणि अन्य अधिकाऱ्यांनी नूतन आयुक्त सत्यम गांधी यांचे स्वागत केले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करीत सत्यम गांधी यांनी आयुक्त दालनात जाऊन आयुक्तपदाचा कार्यभार स्वीकारला. यावेळी महापालिकेच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आयुक्त सत्यम गांधी यांचे स्वागत केले. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त वैभव साबळे, स्मृती पाटील, शिल्पा दरेकर, विजय यादव, सहाय्यक आयुक्त आकाश डोईफोडे, मुख्य लेखाधिकारी अभिजित मेंगडे, मुख्य लेखा परीक्षक शिरीष धनवे, आरोग्याधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे आदी उपस्थित होते. पदभार स्वीकारल्यानंतर नूतन आयुक्त माननीय सत्यम गांधी यांनी विविध विभागास भेटी देऊन कामकाजाची माहिती घेतली आणि यावेळी स्वच्छतागृहाची पाहणी करीत स्वच्छतेवर लक्ष देण्याच्या सूचना मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील, याकूब मद्रासी यांना केल्या. त्याबरोबरच महापालिकेच्या जुन्या इमारतीचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश देत महापालिका इमारतीमध्ये असणाऱ्या विजेच्या वायर अंडरग्राऊंड करण्याच्या सूचना अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना दिल्या. त्यानंतर अधिकाऱ्यांशी बोलताना आयुक्त सत्यम गांधी यांनी लोकाभिमुख कामकाज करण्याच्या सूचना केल्या. त्याबरोबरच लोकांच्या कामांना प्राधान्य देण्याबरोबर कामकाजात बेशिस्तपणा खपवून घेतला जाणार नाही असे सुनावले. सध्या सुरू असणाऱ्या रस्ते आणि अन्य बांधकामाच्या कामात दर्जा पाहिजेच. दर्जाहीन कामाबाबत कडक कारवाई केली जाईल, ज्यामुळे कामांच्या दर्जावर लक्ष ठेवावे अशी सूचना शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण यांनी केल्या. त्याबरोबरच मागील सहा महिन्यात क्लार्कपासून ते अतिरिक्त आयुक्त यांच्यापर्यंत कामकाज करणाऱ्या सर्वांचे कामाचे स्वरूप विभागवार देण्याचे आदेश आयुक्त सत्यम गांधी यांनी दिले. जनतेच्या प्रश्नाला तात्काळ न्याय देता यावा यासाठी व्हॉट्सॲप बिझनेस अकाउंट सुरू केलं जाणार असून त्यावर नागरिकांच्या प्रश्नाचं समाधान होईल असे ॲप तयार करून आठ दिवसात ते जनतेसाठी खुले करण्याच्या सूचना नकुल जकाते यांना केल्या. आज पहिल्याच दिवशी आयुक्त सत्यम गांधी यांनी प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात केली. महापालिकेला पुन्हा I A S आयुक्त मिळाल्याने प्रशासन आणखीन गतिमान होण्यास मदत होणार आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.